जर क्रिकेट क्षेत्रामध्ये man of the match Sachin तेंडुलकरला देत असाल, वारकरी संप्रदायामध्ये man of the match Indorekar महाराजांना देत असाल, तर राजकारणामध्ये सुद्धा मॅन ऑफ the match हिवाळी अधिवेशन गाजवणाऱ्या सुरेश आण्णा धस यांना दिलं पाहिजे. हिवाळी अधिवेशन पाहिलं असेल, माझं एक क्षेत्र नाही पण महत्वाचं बोलतो. ज्या पद्धतीने अत्याचार घडला, ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली ना, त्या हत्याचं सुरुवातीपासून तर शेवट अगदी हिवाळी अधिवेशनामध्ये खरा आमदार आणि अंतकरणापासून निर्मळ असणारा आमदारानं सुरेश आण्णा धस यांनी अत्यंत स्पष्टपणे मांडलं. आणि ज्यावेळेस त्यांनी ते मांडलं ना, त्यावेळेस प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी गालावर येत होतं. हे अत्यंत महत्वाचं आहे. इथं कोण्या पक्षाचा विषय नाही, इथं तो भाजपचा हा राष्ट्रवादीचा याचा विषय नाही. जो आमदार गरीबाच्या, जो आमदार प्रत्येक गोरगरीबाच्या सुखादुःखाला त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असेल ना, त्या आमदाराला कधीच जनता विसरणार नाही. हे अत्यंत महत्वाचं आहे.